मराठा समाजासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना करण्यात आलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बारा सदस्यीय समितीची स्थापना करण्यात येणार आलेली आहे. मराठा समाजाच्या मागण्यांच्या पाठपुराव्यासाठी ही उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. सरकारकडून नव्या बारा सदस्यीय समितीची ही घोषणा करण्यात आली आहे. समितीमध्ये महाजन, भुसे आणि देसाई यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. आता घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक महत्त्वाची जी बैठक आहे त्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या बैठकीमध्ये मराठा समाजासाठी मंत्रिमंडळ उपसमिती समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेमध्ये बारा सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. मराठा समाजाच्या मागण्यांच्या पाठपुराव्यासाठी ही उपसमितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल, आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय की राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बारा सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. सरकारने एक मोठा निर्णय मराठा समाजासाठी घेतल्याचं दिसत आहे.
नक्कीकडे आपण आपण पाहिलं एकीकडे मराठा समाजाची एक बैठक सुरू आहे शिवाजी मंदिरला आणि तिथे एकोणतीस तारखेला जरांगे पाटील येत आहे आणि मराठा आरक्षणासाठी उपोषण करणार आहेत. हा एक एक बैठक सुरू होती. दुसरीकडे एक बैठक सुरू होती वर्षावरती वर्षावरती मराठी मराठी आमदार असतील, मराठा आमदार असतील, त्याचबरोबर त्या संबंधित अधिकारी असतील आणि अशा अनेक मंत्र्यांबरोबर आज एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये मंत्रिमंडळ उपसमिती ची समिती आहे त्याची गठीत करण्यात आलेली आहे. त्याचे अध्यक्ष विखे पाटील यांना ठेवण्यात आलेला आहे. याआधी चंद्रकांतदादा पाटील हे अध्यक्ष होते, त्यांना बदलून विखे पाटलांना अध्यक्ष करण्यात आलेले आहे. तर अकरा मंत्र्यांचा समावेश या गठीत ह्याच्यामध्ये असणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक विकास व्हावा मराठा समाजाचा, यासाठी ही समिती काम करणार आहे. त्यामुळे एकंदरीतच ही उपसमिती जी असणार आहे याच्यावरती सर्व लक्ष असणार आहे. आणि ज्या प्रकारे जरांगे पाटील एकोणतीस तारखेला येत आहेत त्याच्या आधी आता सरकारने आपली पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे, एक पॉझिटिव्ह पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. एकंदरीतच सरकारला माहिती आहे जरांगे पाटील जर मुंबईमध्ये आले तर नक्कीच गणपतीचा सण आहे आणि जरांगे पाटील आले तर नक्कीच मोठा एक मोठा एक एक विषय बनू शकतो. त्यामुळे त्याच्या आधी काही मराठी समाजाच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्याच्या स्थितीत सरकार आलेलं आहे असं चित्र दिसतंय आणि एक पॉझिटिव्ह स्थितीत सरकार आहे असं दिसतंय. त्या अनुषंगाने ही ही समिती उपसमिती बैठक गठीत करण्यात आलेली आहे आणि ह्या पूर्ण जी गठीत केलेली समिती आहे त्याचं मुख्यच काम आहे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक मराठा समाजाची सुधारणा करणे, त्याच्यावरती चालना देणं ही एक महत्त्वाचं काम असणार आहे. त्यामुळे ह्या बैठक ह्या गठीत केलेल्या समितीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. ह्याच्यामध्ये अकरा मंत्र्यांचा समावेश केलेला आहे. दादा भुसे असतील, गिरीश महाजन असतील, उदय सामंत असतील, शंभूराज देसाई असतील, अशा अकरा मंत्र्यांचा समावेश केलेला आहे या पूर्ण पूर्ण समितीमध्ये. त्यामुळे ही समिती एक वेगळी समिती असणार आहे आणि मराठा समाजासाठी खास करून काम करणार आहे. त्यामुळे आता या समितीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी कपिल कपिल तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपल्यासोबत मराठा नेते बाळासाहेब सराटे जी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सराटे जी, आपण बघतोय मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना मराठा समाजासाठी करण्यात आलेली आहे. कसं बघता तुम्ही या सरकारच्या घोषणेकडे?
नाही, ऍक्च्युअली आमच्या कार्यकर्त्यांकडून ही मागणी होती की मराठा समाजाच्या समस्या मांडण्यासाठी आम्हाला एक मीडिया असावा किंवा एक मीडियम असावं.
हम्म. हम्म, हम्म,
त्या दृष्टीने सरकारने हे जे पाऊल उचललेलं आहे समिती नेमण्याचं, ते स्वागतार्ह पाऊल आहे.
हम्म. हम्म,
पण यापुढे या समितीने लोकाभिमुख राहिलं पाहिजे, लोकांशी संवाद केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाचं दुःख समजून घेतलं पाहिजे ही अपेक्षा आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
यात एक आक्षेपार्ह अशी गोष्ट वाटते की मराठा समाजाच्या विषयाची समिती आहे, तर याच्यात गिरीश महाजन सारखे मराठा विरोधक कशासाठी घ्यावेत हा प्रश्न आमच्या सारख्याला जरूर पडतो.
हम्म. हम्म.
परंतु राधाकृष्ण विखे पाटील याच्यात आहेत असं कळतंय आणि याच्यात मराठा समाजाचे अनेक मंत्री आहेत, तर स्वाभाविकच संवाद करायला आणि मराठा समाजाचे प्रश्न मांडायला हे एक माध्यम म्हणून उपयोगी ठरू शकतं.
हम्म.
परंतु मागच्या दोन हजार चौदा पासून त्याच्या आधीपासूनच मराठा विषयासाठी समित्या होत्या, उपसमिती होती, परंतु त्यांनी काही फार असं लाभदायक काम मराठा समाजासाठी केलेलं नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता जर यांनी केली आहे तर नक्कीच त्यांनी त्याचा प्रयत्न करावा की मराठा समाजाचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी एखादा दिवस ठरवावा, त्या दिवशी सगळ्या मंत्र्यांनी वेळ काढावा आणि जे मराठा समाजाचे विचार करणारे कार्यकर्ते आहेत, प्रश्न समजून सांगणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना त्यांना वेळ द्यावा.
हम्म, हम्म. हम्म.
आणि याच्यात मराठा समाजाचा एखाद दुसरा प्रतिनिधी घेतला तर आणखी सरकारला पण त्याची मदत होऊ शकते आणि समाजाचे प्रश्न चांगल्या पद्धतीने मांडले जाऊ शकतात.
अगदी बाळासाहेब सराटेजी, धन्यवाद तुम्ही झी चोवीस तासशी बोललात त्याबद्दल. आपण बघतोय की आपण बघतोय की मराठा समाजासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना करण्यात आलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बारा सदस्यांची समिती असणार आहे. मराठा समाजाच्या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी ही उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. सरकारकडून नव्या बारा सदस्यीय समितीची घोषणा करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांनी या सगळ्या संदर्भातले अपडेट दिलेले आहेत. कपिल, अजूनही मराठा समाजाची एक दुसरी बैठक सुरू आहे मुंबईमध्ये, त्या संदर्भातलेही अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार होतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.